Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील आभोणा शहरात सर्वधर्मीय एकता रॅलीचं आयोजन आभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे व आभोणा ग्रामपंचायत यांच्या वतीनं करण्यात आले. आपल्या गावाने व पोलीस ठाण्यात येणाऱ्या प्रत्येक गावाने सर्व धर्मीयांनी नेहमीच एक आदर्श ठेवलाय व एकजूट एकोपा संपूर्ण जिल्ह्यात प्रेरणादायी ठरावे म्हणून या रॅलीचं आयोजन करण्यात आले. रॅली काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे सध्या बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसाचार व अराजकतेमुळे महाराष्ट्रात काही ठिकाणी बंद पाळण्यात आला होता. त्यातूनच नाशिकमध्ये व वैजापूर इथं काही समाजकंटकांनी दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने आभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी आभोणा शहरात तसेच परिसरात सर्व काही अपरिचित प्रकार घडू नये म्हणून आभोणा पोलीस स्टेशनपासून आभोणा शहरात शांतता व एकता रॅलीचं आयोजन करण्यात आले. या रॅलीत सर्व धर्म, सर्व राजकीय पक्ष, सर्व समाज, सर्व सामाजिक संघटना, महिला बचत गट, गणेश मंडळ, पोलीस पाटील, सरपंच व पत्रकार यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होत आपली उपस्थिती दाखवून रॅली यशस्वी करण्यासाठी योगदान दिले. या रॅलीत सहभागी झाल्याबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले. त्याबाबत त्यांनी अधिकची माहिती दिली आहे, पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.
हां सर, बोला.
आज बांगलादेश देशामध्ये जी अराजकता माजलेली आहे, त्या अराजकतेवरून आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक ठिकाणी ताणतणावाची स्थिती निर्माण झालेली आहे. तर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कुठेही तर फिरण्याचा प्रकार घडू नये आणि राज्यामध्ये अशांतता पसरू नये आणि आपल्या आभोणा शहरामध्ये सर्व धर्मियांमध्ये एकता राहावी म्हणून आपण सर्व घटकांना, सर्व पक्षांना, सर्व धर्मीयांना आपण एकत्र आणून आज रोजी एक रॅली घेतलेली आहे. आणि त्यानिमित्ताने आपण सर्व जनतेला जात, धर्म, भेद विसरून आपण एकोप्याने राहण्याचे सगळ्यांना आवाहन केलेले आहे. त्यासाठी आमच्या आभोणा पोलिसांच्या आवाहनाला सर्वांनी प्रतिसाद देऊन सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जनतेने आम्हाला भरपूर साथ दिली आणि एकत्र सहभागी झाले. म्हणून आम्ही सर्वांचे मनापासून आभोणा पोलिसांतर्फे धन्यवाद देतो आणि तसेच रक्षाबंधनासाठी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
आज आभोणा गावामध्ये एकता रॅलीचे नियोजन करण्यात आलं. ते नियोजनचे मुख्य आभोणा पोलीस स्टेशनचे API Shinde साहेब व आभोणा ग्रामपंचायतचे सर्व ग्रामस्थ, सरपंच आणि ज्येष्ठ नागरिक शांतता कमिटी यांनी नियोजन केलं, त्याप्रमाणे आजचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला, याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. तसेच हे जी मिरवणूक जी काढली, रॅली जी काढली, त्याचं कारण बांगलादेशमध्ये जे अन्याय अत्याचार होऊन राहिले, ते अन्याय अत्याचार होऊ नये त्याबद्दल त्यांनी जे अन्याय अत्याचार करून राहिले त्याच्यासाठी मी त्यांचा निषेध करतो या ठिकाणी. आणि त्यांनी सरळ या ठिकाणी व्यवस्थित यावं आणि सर्व पक्षाला, सर्व धर्माला समभाग करून त्यांना व्यवस्थित हे करावं अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून आज या ठिकाणी आभोणा गावामध्ये शांतता कमिटीची मिटिंग होणे, त्याच्यामध्ये ही रॅली काढण्यात आली आणि चांगल्या पद्धतीने ही रॅली निघाली, याबद्दल माझे दोन शब्द मी संपवतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.